आणि स्वाभिमानी राजकारण माझ्या बाबा केले तरी मित्र म्हणून आपण कधी चळवळी केली योगदान मात्र या निवडणुकीत राष्ट्रवादी पक्षाने मला संधी दिली तर माझी बंधू कारगिल यांनी कोटा आणि खरं यशस्वीचा वाद समोर आणला प्रश्न आहे माझ्या भावाला हो ते माझे भाऊच आहे कारण माझ्या वडिलांकडे जेव्हा पप्पू कारगिल यायचे तेव्हा मला शेती तुमच्या मुलासारखं आहे माझ्या वडिलांच्या मुलासारखे तुम्ही आहात तर तुम्ही माझे भावा माझ्या भावाला विनंती आहे की निवडणूक येतील आणि जातील जय पराजय होत मात्र एका दलित मित्राच्या लेखवर खऱ्या खोट्याने आरोप करता कालजे साहेब खरं खोट काय असत बाप माझा आज नाही तर डी एन टेस्ट केली असती मी आंबेडकरी चळवळीतील लेख आहे आंबेडकरी चळवळीतील माल मालकी काय माझ्या त्या भावाकडे नाही आजूनही कालजे साहेब माझ्या मुलीला रखेल मानून म्हणला सी, मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेप्रमाणे बाबासाहेब आंबेडकरांनी जाती अंतात लढा उभा केला आणि कागे तुम्ही काय मानला माझ्या मुलीने बाबासाहेब बाबासाहेबांना प्रे असलेल्या दात धर्माचा जिल्ह्यो लाडू निर्वाह केला जो के तुम्हाला मान्य नाही का कसले आपण दरवाजा हातुने हा माझा सवाल आहे कागदे साहेब तुम्हाला आज एका दलित महिलेला राजकारणात आलेलं पाहून तुमच्या पोटात उत्तरे माझा बाप आणि नावला दोघे बोलते असे आहे आशा तुम्हाच्या भिंतीवर एवढ्या खालच्या पात्र जाऊन तुम्ही आरोप करणार आहात का हो तुमचे माझं जावे आहे मी त्यांची सासू आहे लोक चुकून नाही तर बाबासाहेबांना समोरून बाबा आज माझ्या जावायचे बांधव एका भीमाच्या लिपीला चोरून देण्यासाठी जीवाचे रान करत आहेत मी त्यांचे आभारी आहे मी निवडून आल्यानंतर ताकदे साहेब मी सही, सही करणारे मी खुर्चीवर बसणारे माझ्या खुर्चीच्या मागे आमचा बाप बाबासाहेब बाबासाहेबांचा फोटो लागणार आहे त्यामुळे आंबेडकरवादी लहान करून स्वतःचे राजकारण पुढे करू नये स्वतःचा धरलेला आता असं समजायला लक्षात आला आणखी एक तुमच्यात कुठला अन्याय झालाय आरक्षण महिलेला आहे तुम्ही कोट्या उभ्या उभे होता तुमच्या उभे कोण होता

त्याचं राजकीय काही दंडाधिकारी म्हणून काम केलेलं आहे त्याचा असा राजकीय वापर योग्य तुम्हाला साहेबांना तुमच्यावर एक आरोप केला की तुम्ही दोन वेळेस निलंबित झाला काय कारण होती ते खरे आहेत का असा आरोप त्यांचा आम्ही विचारतो ठीक आहे नाही तर तर नाही ना ठीक आहे ना ते तुमच्यावर एक आणखी एक झालं होतं की आपण राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे मुलाखत दिली होती इकडे उमेदवारी दिली नेमका काय प्रकार आहे तो उमेदवारी तिकडे मुलाखत दिली होती का नाही अजून एक महत्वाचा जो आरोप झाला काल जे सोशल मीडियावरती चालत आहे त्यामध्ये की माझा मुलगा माझ्याकडनं हिसकावून नेला असं आरोप झालेला आहे तर त्या संदर्भानं काय नेमकं वस्तुस्थिती काय आहे सर माझ्या मुला मुलाच्या दोन्ही पिरण्या गेलेल्या मी आई आहे त्याची माझा मुलगा दीड वर्षे सिरियस होता त्याचे वडील तेव्हा हे कुठं होते त्याचे दीड वर्ष त्याचं डायरेक्शन चालू होत दीड वर्ष तो सिरियस होता नंतर मी तपास करून त्याला माझी पिरणी दिली त्या डायलिसिस त्यामुळे कुठं होती ही बायको होती ना आणि मी आई ह्या बायकोचं कर्तव्य काय काय बायकोचं कर्तव्य हे समाजाला बंद कळायला पाहिजे ते बायकोचं कर्तव्य काय असत हे त्याचं हे त्याच्या बसवले तिचे फोटो मूळ आवतार हा त्याचा मुलगा हा परत ह्याचा जीव का आवडला सी तुटणार नाही का तुटणार नाही त्याचे उडी आणि मी आणि त्याने त्याची रात्र माझ्या मुलाची सेवा केली अजून काय करायला पाहिजे अशीच असे वेगळे वापरे आणि हे तिचे फोटो आणि कोणच्या परिस्थितीमध्ये काय काय ही एक स्त्री म्हणून माझ्या मुलाची बायको होती ना तिने लग्न केलं होत काय हे सर्व चित्रपटातले फोटो दिसत आहे चित्रपटातले नाही हो सर नहीं। नहीं। थे थे ते जगण्यात संघर्ष जगण्याचा संघर्ष ते बॅनर आहे त्याच्यावर आम्ही म्हणतो पण आपण आता बाबासाहेबांचं नाव घेतलं बाबासाहेबांच्या फायद्याचं नाव घेतलं बाबासाहेबांच्या विचारांचा वारसा घेऊन जात आहे म्हणतात आणि त्यावेळी एखाद्याच्या व्यक्तिगत आयुष्यात बोलता तुम्हाला तिनं फोटो काढा घ्यायच्या तुम्ही ती गाडी पण सुरू करता मला मला पूर्ण करू द्या त्या जे कोण आहेत त्यांचे काय आरोप आहेत त्या काही उमेदवार नाही त्या कोणत्या संवैधानिक पदावर नाही आहेत एका बाबासाहेबांचा विचार मांडणाऱ्या पक्षाकडून आपण उमेदवारी निवडणूक काढत आहे आणि आज शहराच्या विकासाबद्दल काही बोलणं आहे म्हणजे आपले कौटुंबिक कुणाचा फोटो कुणासोबत आहे कोण कुणासोबत फिरत आणि असे फोटो एखाद्या महिलेचे फोटो जाहीर करणं कॅमेऱ्या समोर तुम्हाला किपण योग्य वाटतं हे बाबासाहेबांच्या कायद्याला त्यांचं उत्तर त्यांना देता येईल त्यांना आपण आपण ज्या पद्धतीनं एखाद्या महिलेचे फोटो दाखवता आणि आक्षेप घेता की हे फोटो कुणासोबत हे एखाद्या माहिती म्हणजे तुम्हाला उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार म्हणून शाहू यशवंतराव अशा सर्वांच्या विचारांचा उमेदवार म्हणून योग्य वाटत सर नाही म्हणूनच मी आतापर्यंत प्रदर्शन केलं नाही कुणाला तिच्याविषयी कुणाला काही सांगत नव्हते पण मला आज हे कालच्या पराक्रमामुळे मला मजबुरीने मी ती माझी एक शूनत आहे माझ्या मुलाची ती एक आईच आहे तिची इज्जत ते माझी इज्जत आहे तिने तरी माझी इज्जत घालली तरी मी तिची इज्जत घालवणार नाही आत्ता तुम्ही याच्या आता दोन मिनिटापूर्वी म्हणा की एखाद्या महिलेच महिलेचं आणि त्या चारित्र्यावर चारित्र्यावर शिंतोडे वेळवणे चुकीचे म्हणला आता तुम्ही सगळे दाखवतात फोटो वेगवेगळ्या प्रकारचे ते काय आहे आपण आता सांगितलं की एखाद्या महिलेचं चारित्र्य आनंद करणं चुकीचं आहे आणि तुम्हीच आता दाखवत आहे हे किती योग्य आहे आमच्या समोर आले सत्य विचारलं असतं ना आम्हाला काय वाद घालायचं नाही निवडणुकीला काही दिवस बाकी असताना शहराच्या विकासासंदर्भानं शहरवासियांसाठी काय घेऊन आलोय हा कोणताही अजेंडा न सांगता तुमच्या कौटुंबिक विषयाचं राजकारण करू नेमकं तुम्ही शहरवासियांना काय अपील करता म्हणजे काय चाललंय कौटुंबिक विषयाचं राजकारण करायचं त्यांनी ज्यांना कुणाला मुलाखती दिली असतील त्यांना तुम्ही खुलासे करत बसा त्यांनी सांगू शकता

त्यांना वाचता येत नाही असे म्हणत त्यांना तुम्हाला आरोप केला तुमचं काय प्रतिक्रिया आहे त्याच्यावर हो ज्यांना दोन तुम्ही वाचून दाखवूनच प्रेस घेतली म्हणजे तुम्ही स्वतःच्या मनानं काय करत नाही असा त्यांचा आरोप आहे बरं या पारवे कौटुंबिक वादा पलीकडे बीड शहरवासी आणि <laughs> तुमच्याकडनं नेमका काय अपेक्षा काय त्याचा तुमचा अजेंडा काय सर मी पूर्ण विकास करणार आहे मी जर निवडणूक आले तर मी पूर्ण विलचा विकास करून टाकी म्हणून विकास म्हणजे काय हो नुसतं विकास बोलू देणार उमेदवार टाकेल नाल्या करून टाकेल जे गावामध्ये होते पर्यंत लाईट नाही लोक कोणी ट्युशनला रात्री खायला जातात पहाटे जातात त्याच्यासाठी लाईटची व्यवस्था परत आणि जिथं माझं सहकार्य असं नगर परिषद झालं प्रत्येक जरी माणूस माझ्याकडे तरी मी घेऊन उठून त्यांच्यासाठी सदर काम करेन मी स्वतः त्यांच्या बरोबर नाही उभं राहील बघून बघून बीड शहराचं मतदान किती आहे सगळं बीड शहराचं एक लाख आता त्यात महिला मतदार किती असतील अंदाजे अच्छा महिलांच्या समस्या काय आहेत महिलांच्या समस्या काय आहेत आपण एक महिला उमेदवार दर भविष्यात आपल्या एक महिला नगराध्यक्ष मिळणार आहेत यापूर्वी महिला मतदार अजित दादा रात्री असं म्हणाले की बीडमधील महिलांना शौचालयात जायचं पुढा हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे तर त्यासाठी काय करणार आहोत एक दिवसाला पाणी सोडण्याचा योजना काय तुमची की आज जे बारा दिवसाला पाणी त्यामध्ये तुमच्याकडे असा काय प्लॅन आहे जागी कार्यक्रम आहे की तुम्ही लगेच निवडून आल्याबरोबर एक दिवसाला पाणी सोडण्याचा प्रयत्न करता काही योजना तुम्ही कितपत अभ्यास केलाय माझा पाणी पडायला ह्या ही पाणी शहराला किती एम एन डी पाणी आपण आता माल

मॅडम तुमच्या कौटुंबिक वादासाठी पत्रकार विकामी नाही तुम्ही नव्या अध्यक्षपदा पत्रा त्याच्याबद्दल बोला जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र